नमस्कार मित्रांनो, आज आपण माझी लाडकी बहीण योजनेबाबत एकोणीस डिसेंबरची आजची आणि सगळ्यात महत्त्वाची माहिती आणि छोटीशी अपडेट बघणार आहोत. ओके, सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात ठेवा की ही जी योजना आहे ना, माझी लाडकी बहीण योजना, ही योजना बंद होणार नाही असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. ठीक आहे, त्यामुळे कोणतीही न्यूज किंवा कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. ओके, आणि आता हप्त्याबाबतची महत्त्वाची माहिती पाहूया आपण. पहिली आहे, नोव्हेंबर आणि डिसेंबर हप्त्यांचा पैसा लाभार्थ्यांसाठी लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. जानेवारीत एकत्र चार हजार पाचशे मिळू शकतात अशी चर्चा आहे. ओके, त्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे जे पैसे आहेत ते अद्याप अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेले नाहीत. त्यामुळे याबाबत शासनाकडून सध्या ठोस तारीख जाहीर करण्यात आलेली नाही आहे, पण ती भेटेल तुम्हाला. ओके, मात्र काय आहे की योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. ओके, त्यामुळे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तीन महिन्यांचे पैसे एकत्र मिळण्याची जास्त शक्यता व्यक्त केली जात आहे. म्हणजेच काही लाभार्थ्यांना चार हजार पाचशे एकत्र मिळू शकतात. ओके, त्यामुळे सध्याच्या चर्चेच्या पातळीवर आहे की चार हजार पाचशे मिळू शकतात. ओके, अधिकृत आदेशाची प्रतीक्षा आहे फक्त आता. ठीक आहे ना. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पण सांगितलं आहे की ही योजना सुरूच राहील आणि ई के वाय सी आणि अर्जामध्ये चूक असलेल्या महिलांना अंतिम एकदा दुरुस्तीची संधी देण्यात आली आहे. त्यामुळे तुमची जर ई के वाय सीमध्ये चुकी असेल, जर तुम्ही काही चुकीचा भरला असेल तर तुम्हाला ते रिटर्न अजून एकदा लास्टमध्ये करता येईल अपडेट. ठीक आहे ना. त्यामुळे बरोबर सगळ्या स्टेप्स फॉलो करा आणि करा. आणि ई के वाय सी नाही केली तर हे चार हजार पाचशे तुम्हाला मिळणार नाहीत. ओके, त्यामुळे ई के वाय सी कंप्लीट करा तरच तुमच्या खात्यात पैसे येत राहतील. ओके, म्हणून सर्व लाभार्थ्यांनी आपले नाव, आधार क्रमांक, बँक खाते, ई के वाय सीची स्थिती ही माहिती तात्काळ तपासून घ्या. ओके, आधार नंबर लिंक आहे का, बँक खाते बरोबर आहे का आणि ई के वाय सी तुमची कंप्लीट आहे का. ओके, त्यामुळे सध्या रकमेतील वाढ किंवा बदलाबाबत कोणतीही अजून तर काही घोषणा आली नाही आहे. त्यामुळे अर्थसंकल्पीय कारणांमुळे हा निर्णय बहुतेक पुढे ढकलण्यात आला असावा. ठीक आहे ना. आणि थोडक्यात सांगायचं झालं तर नोव्हेंबर डिसेंबर हप्ते अजून दिले जाण्याची अधिकृत घोषणा नाही आहे. त्यामुळे पैसे लांबणीवर जाऊ शकतात, म्हणजे जानेवारीमध्ये तुम्हाला भेटून जातील. ओके, आणि रक्कम तुम्हाला चार हजार पाचशे एकत्र मिळण्याची चर्चा तर आहे, अजून तर काही सांगितलं नाही आहे. ओके, आणि योजना बंद होणार नाही हे शासनाचे आश्वासन आहे. ओके, त्यामुळे लाडकी बहीण योजना सुरूच राहील. हप्ते थोडे उशिरा मिळत आहेत. K Y C E K Y C पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. ओके, आणि अधिकृत माहितीशिवाय कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. ओके, आणि अशाच जर सरकारी योजनांबाबत अचूक आणि सोपी माहिती कमी शब्दात तुम्हाला मिळवायची असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Okay, thank you.